प्रिय मित्रांनो, आज 1 मे आणि संत योसेफ कामगार ह्यांचा सण. प्रिय मित्रांनो, 19व्या शतकामध्ये जेव्हा आपण तांत्रिक क्रांती किंवा ज्याला आपण म्हणतो इंडस्ट्रियल क्रांती झाली, त्यावेळेपासून हा सण सुरू झाला. कारण जेव्हा इंडस्ट्रियल क्रांती सुरू झाली त्यावेळेला लोकांना कामावरती ठेवलं जात होतं आणि त्या इंडस्ट्रीमध्ये अजिबात स्वच्छता नव्हती, नियम नव्हते आणि 7ही दिवस कामगारांना राबवलं जात होतं, पगार देखील कमी दिला जात होता आणि विशेषतः बाल कामगार देखील त्यावेळेला त्या ठिकाणी राबवले जात असत. आणि अशा वेळेला काही नियमावली असावी म्हणून ख्रिस्त सभेने हा सण सुरू केलेला होता. आणि म्हणून त्यानंतर आपण पाहतो की अशा ह्या इंडस्ट्रियल जगामध्ये मोठमोठी क्रांती झाली आणि त्यानंतर कामगारांचे नियम, कामगारांची व्यवस्था आणि एकंदरीत इंडस्ट्रीमध्ये कशी स्वच्छता असावी, कोणते नियम असावे, हे सगळं सुरू झालं. म्हणून आजच्या पहिल्या वाचनामध्ये जेव्हा आपल्याला सांगण्यात येतं की परमेश्वराने 6 दिवस काम केलं आणि 7व्या दिवशी विश्रांती घेतली, त्यावेळेपासून माझ्या प्रिय मित्रांनो, प्रत्येक माणसालाच एका विश्रांतीची गरज असते आणि म्हणून 7व्या दिवशी त्याला विश्रांती दिली जावी असा जणू काही नियम देखील इंडस्ट्रीमध्ये करण्यात आला. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आज प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला सांगत आहे की माणसाला आपापल्या समाजामध्ये मान सन्मान नसतो. हो माझ्या प्रिय म्हणतो, संदेष्टा असो, साक्षात देवाचा पुत्र असो, त्याला देखील मान सन्मान त्याच्या स्वतःच्या गावामध्ये, स्वतःच्या समाजात, देव राज्यामध्ये मान सन्मान नाही. हो माझ्या प्रिय बंधूंनो, या अनुषंगाने देखील ह्या वाचनाकडे पाहिलं जातं की संत योसेफ हा सुतार असून देखील तो मानाने सन्मानाने जगला. त्याप्रमाणे आपण देखील आपल्या कामगारांना सन्मानाने वागवलं पाहिजे आणि त्याला देखील प्रतिष्ठा मिळाली पाहिजे आणि त्याला योग्य मोबदला त्याच्या कामासाठी मिळाला पाहिजे. आणि म्हणून अशा ह्या संतांचा सण साजरा करत असताना प्रभू परमेश्वराला सांगूया की आपल्या समाजामध्ये जिथे जिथे कंपन्या आहेत किंवा जिथे जिथे आपण कामगार राबवतो, मग आपल्या शेतामध्ये असो किंवा आपल्या वाडीमध्ये असो, हे जे कामगार काम करतात त्यांना आपण सन्मानाने प्रतिष्ठेने वागवलं पाहिजे. आणि म्हणून एखादा आदिवासी कुठेतरी शेतात काम करतो म्हणून त्याला एखाद्या पानावरती भात द्या आणि किंवा त्याची जी काही भाकर आहे ती त्याला योग्य सन्मानाने आपण देत नाही, ह्याकडे सुद्धा लक्ष आपण दिलं पाहिजे असं ख्रिस्त सभा आपल्याला सांगते. हो माझ्या प्रिय बंधूंनो, आज तर आपण पाहतो की प्रत्येक माणसाला त्याचा त्याचा मोबदला ठरलेला असतो आणि म्हणून आज लोकांना कळत आहे की जसं आपल्याला वाटतं की आपल्या घरामध्ये भरपूर काही अन्न पाणी असावं, तसं त्या कामगाराच्या जीवनामध्ये का नसावं हा प्रश्न ते स्वतःला विचारत नाही. आणि म्हणून आज आपण समाजामध्ये हे जे ऐक्य पाहतो, हे जे आपल्या कामाची जी निष्ठा आणि प्रवृत्ती आहे, ह्या सगळ्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि प्रत्येक माणसाला काम करणे आवश्यक आहे आणि केवळ कामामध्ये प्रतिष्ठा आहे, कामामध्ये आपल्याला मान सन्मान आहे, याकडे देखील आपण लक्ष देऊन आज आपण संत योसेफ कामगार ह्याचा सण आनंदाने साजरा करूया.